नोकरीत प्रगती हवी आहे का? करा हे उपाय. शनीला शक्तिशाली बनवा. शनी हा ग्रह कर्माचा दाता आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शनी ग्रहाची विक्री असेल तर त्याला कार्यक्षेत्रात अडचणींचा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत शनी ग्रहाच्या शांतीसाठी उपाय करावेत. यासाठी शनिवारी उपवास करून काळे तीळ आणि मोहरीचे तेल शनी मंदिरात दान करा. घरात नवग्रह शांती करा. जीवनात सुख आणि प्रगतीसाठी नवग्रह शांती करा. याने तुमच्या कुंडलीतले सगळे ग्रह शुभ होतील आणि मग त्यांचे शुभ परिणाम तुम्हाला मिळतील. सूर्यदेवाची पूजा करा. सूर्य हा सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रात उच्च पद आणि नेतृत्व प्राप्तीचा कारक मानला जातो. सूर्यग्रहाची उपासना करून तुम्ही तुमच्या करिअरमध्ये यश मिळवू शकता. यासाठी दररोज सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाला पाण्याने अर्घ्य द्यावे. भगवान शंकराला काळे तीळ अर्पण करा. जर तुम्हाला नोकरीत अडथळे येत असतील तर पाण्यात काळे तीळ भिजवून प्रत्येक सोमवारी आणि शनिवारी शिवलिंगावर अर्पण करा. या दरम्यान ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा. असे मानले जाते की या उपायाने तुमच्या सर्व समस्या लवकर दूर होतात.